माझे नाव गोरे पांडुरंग वायकर. आज मी तिसरीची कविता म्हणत आहे. कवितेचे नाव आहे दोस्त. माझी एक गाय होती, तिला होते वासरू, तोच माझा दोस्त होता, मी कसे त्याला विसरू. मीही व्हायचो गुबगुबीत दूध पिऊ पिऊ, दोघांसाठी एकच पान्हा, आम्ही दोघे भाऊ भाऊ. दूध पिऊन झाल्यावर तो वाऱ्यासारखा उंडरायचा की माझा बाप पाठवायचा मलाच त्याला धुंडायला. आम्ही असे उंडारताना भिंगरीच्या पायाने, गाय पाहायची दोघांकडे सारख्याच मायेने. हिरवे हिरवे गवत, कोवळे कोवळे दूध, त्याच्यासाठी आणल्या गडी व्हायचा खुश. कोवळ्या कोवळ्या जिभेने अंग माझा चाटायचा, अंग माझा चाटायचा, ओठावरचा फेस त्याच्या साय मला वाटायचा. पाहत पाहत राहायचा माझ्याकडे जाताना मी शाळेत, माझ्याही गुंतलेला जीव त्याच्या मायेत. आज आम्ही पाहतो मी भावा भावांचं फटाणा, आठवत राहायचा दोस्त माझा अंग चाटताना. प्लीज लाईक, शेअर और सबस्क्राईब. Thank you, धन्यवाद.